आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
कार्यकर्त्याला बळ म्हणजे आता आपण आता बघतोय एवढ्या दुष्काळ आणि एवढी उष्णता वाढलेली आहे, पाणी पिकं पाण्याला आलेले आहेत भरपूर आणि त्याच्यामुळं पाण्याचं नियोजन झालं पाहिजे आणि बऱ्यापैकी खासदार साहेबांच्या हातात आणि आमदार साहेबांच्या हातात असतं आहे. आता मागच्या वेळेस आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आम्ही सगळी टीम घेऊन गेलो. त्या टायमाला खासदार रणजितसिंह निंबाळकर असतील, बबनदादा असतील, संजय मामा आणि प्रशांतराव परिचारक, आम्ही सर्वजण मिळून आणि तिथे गेल्यावर आम्ही दुसरं काहीच मागितलं नाही. फक्त आम्हाला सांगितलं की नदीकाठला लाईट सहा तास झाली पाहिजे, जिथं पाणी राखीव ठेवलं आहे तिथं तिने म्हणले दोन तासच द्यावं लागेल, तिथेही चार तास करा म्हणून आम्ही त्यांना विनंती करतो आहे. तर पाणी खऱ्या अर्थानं उजनीत आता प्रत्येक वर्षी एकशे दहा टक्के उजनी जरी भरलं तरी सहा ते सात महिन्यात आपल्याला ती उजनी मायनसमध्ये येते आणि पहिलं दोन दोन वर्ष आपल्याला ते पाणी टिकवत होतं उजनीतलं. आता पाण्याचा उचल वाढलेला आहे, पाण्याची मागणी वाढलेली आहे, त्याच्यामुळं यांच्या हेच सरकार करू शकते की आपल्याला पाणी एकत्र आणून उजनी धरणात कसं पाणी जास्तीत जास्त साठेल किंवा शिल्लक राहील आणि बाहेर पाणी वायपट जाणारं पाणी कसं वाचवता येईल, तेवढे आम्ही त्यांना विनंती करतोय.
महायुतीचे घटक पक्ष म्हणून तुम्ही मागील वेळी माध्यमाशी बोलताना निधी वाटपाबाबत खदखद व्यक्त केली होती, त्यांचे कार्यकर्त्याचा फटका बसू शकेल असं देखील सांगितलं होतं, काय वाटतं?
हां, ती खतखत अजूनही आहे. मी त्यांना मगाशी आमची मिटिंग झाली, त्यांना मी सांगितलं की बाबा महायुतीमध्ये निधी वाटप करताना थोडं पार्सलिटी होती, तर आता आमचं मत आमच्या कार्यकर्ते आमच्याही ग्रामपंचायत प्रत्येक भागात असतात आणि मग त्या ग्रामपंचायतीला निधी आम्हाला पण मिळाला पाहिजे, आमच्या कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे आम्हाला म्हणण्यापेक्षा. तर त्यांनी तो शब्द मला दिला की इथनं पुढं तसं काही होणार नाही. जो निधी सोलापूर लोकसभा असेल, माढा लोकसभा असेल, जेवढा पंढरपूर तालुक्यासाठी निधी असेल त्याच्यात काही तुम्हाला तुम्ही जी मागणी करताल ती सुद्धा आम्ही देऊ, करू, पूर्ण करू.
दीपक आबा साळुंके पाटील यांनी उपस्थिती लावली नाही, त्यांचा बॅनरवर फोटो देखील नाही, आमंत्रण नसल्याच्या चर्चा सुरू आहे.
तसं काही नाही. दीपक आबा हा काय जिल्ह्याचा मेळावा नव्हता, हा मेळावा फक्त माझा वैयक्तिक होता, आपला आपल्या कार्यकर्त्याची बैठक होती आणि पदाधिकाऱ्याची बैठक मी लावलेली होती आणि आपण राज्याचे नेते मंडळीचे सगळ्याचे फोटो टाकलेले आहेत. जिल्ह्याचा मेळावा नव्हता त्यामुळे दीपक आबाचा फोटो नसेल, त्यामुळे तिथं काही विषय नाही.
जिल्ह्यातील मोहिते पाटील गट हा आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहे. या प्रवेशाकडे कसं बघताय आपण?
नाही, आता हो का राजकारण आहे शेवटी, हे चालत राहणार आहे. कोण तर उभा राहणार, कोण तर निवडून येणार, पडणार, ह्या सगळ्या गोष्टी चालत राहतील. थोडं एकमेकाचं मतभेद राहतात, एखादा गट इकडचा तिकडे जातो, तिकडचा इकडे येतो, ह्या सगळ्या गोष्टी राजकारण चालत असतंय. त्यामुळं आता जरी काय मोहिते पाटील जरी विरोधात गेले असले तरीसुद्धा बाकीचा विचार केला खाली स्थानिकला तर आता सगळ्यात मत आमदार माढा मतदारसंघात आमदार कोणाचे जास्त आहेत तर राष्ट्रवादी आणि भाजपचे आमदार जास्त आहेत. सोलापूर असेल, माढा असेल, तर त्यामुळं आमदार सगळे खासदार रणजित सिंह निंबाळकरांबरोबर आहेत, त्याच्यामुळं आणि आपले राम सातपुते साहेबांबरोबर आमदार सर्व आहेत, त्याच्यामुळं बऱ्यापैकी लीड प्रत्येक तालुक्यातनं प्रत्येक भागातनं मिळणार आहे.
माढा असेल, सोलापूर असेल, कल्याण काळे गट हा किंग मेकर ठरतो दरवेळेस.
होय होय,
मग पुढच्या विधानसभेला कल्याण काळे माढ्यामधनं आम्हाला आमदारकीला उतरली दिसेल का?
नाही तो त्या टायमाला बघूया ना. आता लोकसभा इलेक्शन आहे, आता कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना आता कामाला लागा म्हणून सांगितले. लोकसभा झाल्यानंतर विधानसभेचं पुढं ठरवूया.
माढा आणि सोलापूर लोकसभेमध्ये कितपत लीड कल्याण काळे गट घेईल?
आता आकडेवारी सांगितली परत दुसरी करते, पण एवढं होईल शंभर टक्के लीड चांगल्या पद्धतीने दिलं जाईल. मागच्या वेळी जसं लीड मिळालं भाजपला त्याच पद्धतीने ह्यावेळी सुद्धा माढा आणि सोलापूर चांगलं लीड ह्या दोन्ही उमेदवारांना चांगलं जाईल पंढरपूर भागातून.
खरं तर या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे.
हम्म.
आपले सहकारी असले भगीरथ भालके, त्यांनी अजून कोणती भूमिका घेतली नाही, काय कसं बघता तुम्ही?
हम्म. आम्ही परवा आपण मिटिंगला आलाच होता, आम्ही प्रत्येक गावातल्या मिटिंगा घेतल्या, कार्यकर्त्यांना बोलवून विठ्ठल हॉस्पिटल ट्रस्टवर आमची मिटिंग झाली. दोन दिवस मिटिंगा चालल्या, दोन्ही मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना बोलवलं होतं. आता आमचा परिवार हा एक संघच आहे, आम्ही काय मतभेद आमचे आहेत असे नाही. आमच्या परिवारातला काय उमेदवार सध्या कोण उभा राहिलेला नाही. उद्या समजा बा उद्या विधानसभेला परिवारातला उमेदवार उभा राहिला तर आमचा परिवार हा असा एक संघ दिसेल. त्याच्यामुळं आता जरी नेते मंडळी बाजूला असली तरी ते नेते मंडळीचा काय अजून त्यांच्या वैयक्तिक अडचणी काय प्रॉब्लेम आहे त्या सगळ्या मीटअप करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. पण एवढंच सांगतो, परिवार हा एक संघ आहे आणि आमच्या परिवारामधला कुठलाही उमेदवार सध्या उभा राहिलेला नाही. उद्या विधानसभेला परिवारातला उमेदवार उभा राहिलेला असेल, समजा भगीरथ भालके पंढरपूर मंगळ मंगळवेढ्यामधून उभा राहिले तर त्यांच्या पाठीमागं एक संघानं परिवार उभा राहील.
सर, शेवटचा प्रश्न, अं, शे केंद्र सरकारच्या नियोजनावर शेतकरी नाराज आहे, मग त्या शेतकऱ्यांचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतंय माढा लोकसभेत?
नाही, काही ठिकाणी थोडी नाराजी दाखवली जाते, पण नाराजी दूर व्हायला लागली. आता आज मी मागच्या आठ दिवसात फिरत होतो आणि आज फरक पडायला लागला, कारण आज आपण बघतोय शेतकरी नाराज हा कुठं क्वचित आपल्याला बघायला मिळते, पण इतकी नाराजी वगैरे काय राहणार नाही. कारण आपल्याला उद्या शेतकरी पण सुज्ञ शेतकरी आहे. उद्या शेतकऱ्यांनी ओळखले केंद्रात सरकार कोणाचं येणार आहे तर भाजपचं सरकार येणार आहे. उद्या आपल्या अडचणी पाहता रस्त्याच्या अडचणी सगळ्या सुटल्या, दळणवळण एकदम सोपं झालेलं आहे. आता उद्या पाण्याचा प्रश्न कोण सोडवू शकणार आहे तर उद्याही हे भाजपच सरकार सोडवू शकणार आहे. आणि मग अजितदादा साहेब तिथं असल्यामुळं नक्कीच आपला मेन विषय शेतकऱ्याचा पाण्याचा विषय आहे आणि पाण्याचा विषय सोडवायचा असेल तर नक्कीच शेतकऱ्यांच्याही लक्षात आलं की बाबा आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे बऱ्या बऱ्यापैकी आता शेतकऱ्यांची समजूत निघालेली आहे.
ओके साहेब, धन्यवाद.
ठीक आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.